वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा मम्मीला.
Birthday
birthday आज.
सांगू नको परत घराबाहेर फॅन्स फॉलोइंग.
पाणी काढायला गेली, ढुक्कन पडली त्यात.
एवढे पैसे नाहीत आमच्याकडे.
ये इकडे, इकडे ये.
वेड्या बहिणीची वेडी ही माया.
ओ, ते भाऊबीजाला नसतं बोलायचं, रक्षाबंधनला बोलायचं.
वेड्या भावाची वेडी ही माया.
हे बघ, एक हा पण नवरा.
हा पण नवरा, हा पण नवरा, हे माझ्या नवऱ्याचं गिफ्ट.
Thank you.
Hello, Tu start कर.
हॅलो.
मला मग असं सुचलं.
आलो आलो, 2 मिनिटं घरीच.
मी हे पण व्हिडिओ मध्ये टाकलं रे अल्ला.
हॅलो.
झालं.
हॅलो हॅलो हॅलो, आवाज येत नाही. हॅलो, अरे तू फोन तर उचल, अरे तू फोन उचल.
स्टार्ट कर. कोण करते स्टार्ट?
काय करायचं? स्टार्ट बोला.
हा बोला.
भाऊबीज संपलेली आहे आणि हिने मला 10 वाजता बोलवलेलं आहे.
भाऊबीज करायला 10 वाजता बोलवलंय मी तुला.
व्हिडिओची स्टार्ट.
नाही, मी व्हिडिओ स्टार्ट काय करते? हॅलो एव्हरीवन.
मी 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 प्रामाणिक बोलतो म्हणा, सगळं झालेलं आहे आणि आता स्टार्ट करतो.
हा, मग सगळं झालेलंच आहे. आता माझा चेहरा दिसतच असेल, पण मी व्हिडिओचा स्टार्टच नाही केला. त्याच्यामुळे मी आता माझ्याच भावांना सांगितलं की हा भाऊबीजचा व्लॉग आहे, तर तुम्ही स्टार्ट करा. तर हे माझे भाऊ असे इंट्रो.
काय इंट्रो द्यायचा सांगा.
हॅलो एव्हरीवन, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं आमच्या.
खूप खूप स्वागत आहे, खूप खूप
प्रतीक कांबळे, टेंभीपाडा.
कसे आगाव आहे.
प्रतीक कांबळे. व्हिडिओ बघताय ना, बघायलाच पाहिजे.
भेटलेली आहे ऑलरेडी. आमच्या बाळाचा आम्ही पाळणा हलवतोय आणि त्यात ती बोलते की आम्हाला व्हिडिओ बनव. आणि आज भाऊबीज म्हणून आम्ही सुंदर असा कार्यक्रम केला की सगळ्यांचे गिफ्ट हे सेम टू सेम डबल भेटलेले.
आणि मम्मीचा पण बर्थडे होता आज.
हा, आणि आज आमच्या मम्मीचाही बर्थडे आणि उद्या
आणि आमच्या दुसऱ्या साईडला आहे टेंभीपाड्याचा कोहिनूर.
आणि उद्या माझ्या पतूचा पतूचा बर्थडे आज.
Birthday.
सांगू नको परत घराबाहेर फॅन्स फॉलोइंग.
अरे हो, सगळे फॅन्स जमायला चालू होते 12 वाजता आता.
तर येस, असं काहीच बघा माझ्या भावाने. आणि तू पण बोल ना काहीतरी, तू बोल काहीतरी.
काय नाही, तुमची व्हिडिओ छान असतात, आम्ही बघतो, लाईक.
अरे तुला रिव्ह्यू नाही विचारले.
व्हिडिओ स्टार्ट करायचा अण्णा, व्हिडिओ स्टार्ट, व्हिडिओ स्टार्ट.
झालेला आहे स्टार्ट.
हा.
शेवटपर्यंत नक्की बघा.
Yes.
Enjoyment असतो, थोडेसे टिंगल असतात भाऊजींच्या.
तर येस बघा, मी पुन्हा एकदा सांगते, हा व्हिडिओचा स्टार्ट आहे आणि भाऊबीज आणि मम्मीचा कार्यक्रम बड्डेचा जो होता तो झालेला आहे. पण ॲज युजल आम्ही गडबडीत विसरलो व्हिडिओ स्टार्ट करायचा, त्याच्यामुळे आम्ही आत्ताच व्हिडिओ स्टार्ट करतोय रात्री 11 वाजता माझ्या भावांकडून. तर व्हिडिओ जे जे काही शूट केलेत माझ्या भावांनी ते मी ॲड ऑन करेन, तर व्हिडिओ नक्की बघा. पतडी
आमच्या पण दाखवा.
खाना खाया? हा?
बर्गर बर्गर खाएगा?
खाना खाया?
बिर्याणी मिला.
मिला.
अभी दिवाळी नहीं है तेरे घर में.
नाही. हे ब्लॉग सगळे दिवाळी झाल्यानंतर येणार आहेत, कारण माझे ऑलरेडी लाईनअपमध्ये ब्लॉग्स आहेत, तर हा ब्लॉग सर्व खूप लेट आहेत. तर येस, मी व्हिडिओ ॲड ऑन करते, तर तुम्ही नक्की बघा. लावणार फलकला पण लावणार.
तुला ओळखायचंय? आईचा भाऊ कोण आहे?
आज तुला चालू खाणार आदर. हा. तुला पण वाटा. Thank you. थांब, माझ्या पप्पाला देते तुझ्या डॅडीसाठी.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा मम्मीला.
Mummy.
Happy Diwali.
Happy birthday.
Diwali.
लय वर्ष
तुला पण. अरे हा हात नाही, हा हात पाहिजे मला. Right hand. Happy Diwali.
मला येत नाही वाचायला.
थोडं खाली
इथे नाही दिसणार.
ABCD.
खालती घ्या, खालती घ्या, खालती घ्या.
काय कर?
अरे तुम्ही मुलगी
हो, त्यांना मुलगी पण आहे. मग कशाला बोलतो, त्यांना एक मुलगी पण आहे.
छोटू कुठे?
ते बघ पाळण्यात. लाज झोपले.
इथे इथे एक सून पण आहे.
तुम्हाला पण घेते, एक फोटो काढायला, एक फोटो.
2021 साली हे ऍड झाले.
हा, त्यांना पण घेते ना.
योगेश फोटो काढ. हा.
आता मस्त तयारी करून ठेवली आहे.
त्याचा बर्थडे आहे उद्या.
वाढदिवसाच्या तुला खूप खूप शुभेच्छा.
ए, हे तुझा फोन घे बाबा. बोला, घे ना.
हा राव बाय. मम्मी तिला भरू नका.
विहाची आजी.
अरे तो बोला तुम्हाला.
तुम्हाला
अंकित.
आओ मम्मी happy birthday to you. आओ मम्मी happy birthday to you. वाढदिवसाच्या हर्षाला आम्ही येऊ दर वर्षाला. वाढदिवसाच्या हर्षाला आम्ही येऊ दर वर्षाला. येऊनी कौतुक तुझे करू, येऊनी कौतुक तुझे करू. आओ मम्मी happy birthday to you. आओ mummy happy birthday to you.
बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू.
ये
Happy birthday to you mummy, happy birthday to you mummy, happy birthday to mummy, happy birthday to you.
मला
तू पण तेच बरं.
बघ ती सगळीकडे बघते.
हे अंकलने गाणं लावलंय. मित्र ग्रुप, अंकल मित्र ग्रुप
बसू दे अंकलला बसायला.
ए हा इकडचा लाव रे फॅन.
फॅन लाव, फॅन लाव.
किती ड्रेस चेंज करणार तू पिल्या तू दिवसभर?
हे तुला
मी हा मी हा ए तुझा पण मी हा.
हे आमचे व्हिडिओ काढ इकडे प्लीज क्लोज. हे दादा काढ.
हे ते फोटो काढायचे जरा, जा तिथे बस जरा.
हे हा गाणं कसं
पण भाऊबीज
कोणी दिलं हे?
सोनूने दिलं हे बघ,
कुठलं स्टेप?
कोणी?
इथेच करायचे आपण पण.
सोनूने.
येस येस, इथे हा डान्स करूया
आपण पण इथे करूया.
सेम सेम
ना.
हा ताट रेडी आहे इथे
घेतलंस का तू?
सेम
तू पण सेम
करायचं
घेतलंय.
अच्छा
घेतलंस का?
भाऊबीज.
ते ओके, मी मला डान्स करायला आहे.
एवढे पैसे नाहीत आमच्याकडे ठेवायचे.
काय नाही अरे Indian चलेंगे.
लॉट एक्झॅक्टली पूर्ण सेट नाहीये.
काय झालं बाबू
असं ना
घेतलंयस का?
गुंड्या? काय
करून घ्यायचं ना
हो
सेम सेम गिफ्ट झाले ना?
दिव्या घे वर.
भारी वाले गिफ्ट मला भेटलेले यावेळेस भाऊ.
हो का? ठीक आहे, ठीक आहे, आला ठीक आहे.
आहे की नाही?
हो बसा ना तुम्ही, तुम्हाला उभारले ना मी.
कोण जागाच देत नाहीत मला.
ओ काय रे, कोण जागा हो आणि तिथे प्लेट कुठे ठेवलं? वा वा, काय लावलंय हे काय तो म्हणलं कोणता माळा
आम्ही नाही घेतला, त्यांनी घेतला. झाला दिला.
सगळा खायचा.
ते नाही बघू तिकडे.
Very good, very good, very good,
वा वा, छान.
तुला गुदगुली होते?
भाई
very good.
आज कितवा Dress आहे तुझा दिवसभरातला?
किती
मलाच माहित होता.
किती वॉलेट
हा?
हे घ्या तुम्हाला.
हॅलो, दादाच आहे.
हाय. तिला द्या. हाय पलक. ये इकडे, इकडे ये.
वेड्या बहिणीची वेडी ही माया.
ओ, ते भाऊबीजाला नसतं बोलायचं, रक्षाबंधनला बोलायचं.
वेड्या भावाची वेडी ही माया.
हे घे, मी पण पाय पडतो.
मॅचिंग.
नंतर बघा. दादा बस, चल मी ओवाळते.
पटकन डोकं उचललं.
चेअरवरती बस ना.
ए, तुम्ही तिघी बसा आणि
ओपन करा.
हॅलो.
कोण बसतंय? अण्णा ये.
मी करणार बाबा.
कुठं आहेस? तर तू मला वर बोलव.
मॅम, नवऱ्याचं गिफ्ट.
मी पण गिफ्ट दिलं तुम्हाला. तुम्ही कुठं?
मी ठेवलं इथे. हे का जरा दे गं. हे बघ, ह्यांचं गिफ्ट त्यांना पाहिजे होतं म्हणून त्यांनी आणलंय. अजून काय नाही.
हो, तुम्हीच बोलले त्या दिवशी पाहिजे घरात आहे बघा.
तुम्ही आणलंय.
पतू, ये बाळा.
प्रतुदा.
हे बघ, एक हा पण नवरा.
हा पण नवरा, हा पण नवरा. हे माझ्या नवऱ्याचं गिफ्ट.
ये पतुडी.
मला हे पाहिजे होतं.
तुम्ही सगळ्यांनी घातलं ना, तर खरंच चांगलं.
हो का?
ताई, मला पण विचारायचं ना रे, काय पाहिजे.
आता तुला होल मारायला लागणार. होल नाही मारू शकत मला कॅबिनेट बनवायचं.
अरे तुला काय पाहिजे ते सांग मला. त्याला सोनूने आता गिफ्ट दिले
हे दाखव. हे बघ पप्पा, हे.
ए, घे भाई. हॅलो. हा, थांब एक मिनिट.
बेडरूम मध्ये
त्यांना बेडरूम मध्ये बघायचं होतं ना, म्हणून.
ए, बघ.
हो गया बसले का?
आशीर्वाद, आशीर्वाद.
तुम्हाला त्या दिवशी दिलं, पण ते तुम्ही साईडला ठेवलं.
कसं आहे बघितलं ओपन करून. फोटो काढायचा प्रतीक.
आवडलं त्यांना, आवडलं.
हा, मग आपण त्यांना घरात तरी बसवतो.
देने वाला जब भी देता देता
अरे.
पण यात काय ना,
हा. आहे ना.
घरात तर बसून आलो.
आहे, आहे.
वेगवेगळे आणले असते ना. असू दे, एक पप्पांना.
खोल ना असे.
अगं पण मी नाव
नाव चेंज करावं लागेल.
ओपन कर अजून.
मी त्यांचं कस्टमाइज करून घेतलं नाव.
आतमध्ये आहे बघ, लक्ष्मी आहे.
पलकचं पडलं.
हे घे, माझ्याकडे तुला. चल, आपण पटकन एक फोटो काढू ते.
काय पाहिजे पतू?
देणगी राहिली.
लावला, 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 लावला.
अर्धा वरती 5-10 मिनिटं करायचं.
काढा लवकर, काढा लवकर. नाही लागला. ते बघ काय, ते बघ.
लहान माझी बाहुली, मोठी तिची सावली, घारे डोळे फिरवीते, लुक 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 ती बघते, नकटे नाक उडवीते, रुसके गाल फुगवीते, दात काही घासत नाही, तोंड काही धुवत नाही, तसेच घरकुल मांडीते, म्हणता म्हणता मोडीते, भात केला कच्चा झाला, वरण केलं पातळ झालं, पोळ्या केल्या करपून गेल्या, दूध सगळं सांडून गेलं.
असे भुकेले राहू नका, थांबा करते गोड खाऊ. केळ्याच शिकार करायला गेली, भरले दोन्ही हात.
आडच पाणी काढायला गेली, ढुक्कन पडली त्यात. मामाने काय दिलंय? पतू मामाने काय दिलंय?
बोला तिघी पण.
Very nice.
काय माने.
छान आहे, छान आहे. Thank you पतू मामा. हा, हे बघ, पतू मामाने दिले आपल्याला. Thank you पतू मामा. पतू मामा, thank you. Thank you Pratik. पडली आत.
बुबू.
मम्मी काय खाय?
आ.
एले एले पावशा, तुला देतो पैसा पैसा.
असू दे.
झाला. मम्मीला दे.
आम्हाला गरम होते त्याच्या आधी बघा.
Thank you, thank you.
A mummy, माझा हप्ता दे मला. ए मम्मी, हप्ता दे.
ए.